एकच मुद्दा एकच मुद्दा घेता येईल.
दुसरा मुद्दा सुद्धा सेन्सिटिव्ह अध्यक्ष महोदय, आणि तो मुद्दा
राऊत सर राऊत सर एकच घेता येईल आपल्याला. सन्मान राऊत साहेब.
का अध्यक्ष महोदय, काल मी माझ्या मित्राच्या घरी गेलेलो होतो. त्यांची लहान मुलगी मला मिळाली आणि ती ओपन हाऊस डे सहामाही परीक्षेचा रिझल्ट तिचा होता. सीबीएसई पॅटर्नच्या इंग्लिश मीडियम शाळेमध्ये चोपडा जिल्हा जळगाव येथे ती शिकत आहे.
पाठवलेत मी
ती घरी आल्यानंतर तिने श्री आपल्या वडिलांना एक प्रश्न विचारला, पप्पा ग्रेट पर्सनॅलिटीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव का नाही? त्यांनी हे तुला कोणी सांगितलं असं तर पोरीला विचारलं तर तिने तिच्या सोशल स्टडी पुस्तकाचा एक चॅप्टर धडा मला दाखवावा, ज्यामध्ये Socrates, Karl Marx, Martin Luther King, Mahatma Gandhi, Sant Mother Teresa तसेच स्वातंत्र्य योद्धे म्हणून सरदार वल्लभभाई पटेल, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, बाळ गंगाधर टिळक, लाला लजपतराय यांची नावे आहेत असं सांगितलं. अध्यक्ष महोदय, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एका शब्दाना सुद्धा कुठेही उल्लेख नाही. श्री कडाडे यांनी इतर चॅप्टर किंवा धड्यात उल्लेख असेल म्हणून सर्व पुस्तके चाळले, परंतु पुढे इंदिरा गांधी, सुषमा स्वराज इतकेच नव्हे तर दोन हजार चौदा पासून पंतप्रधान असलेले नरेंद्र मोदीजी सुद्धा पुस्तकात दिसले, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा उल्लेख या पुस्तकात कुठं आढळून आढळून आला नाही अध्यक्ष महोदय. म्हणून मला या ठिकाणी विनंती आहे की या ठिकाणी जेव्हा त्या प्रश्नाबद्दल टीचरला विचारलं, त्या टीचरला ती म्हणाली की I don't know. दिल्लीच्या गोयल ब्रदर प्रकाशनाने हे पुस्तक प्रसिद्ध केलेलं अध्यक्ष महोदय, आणि सीबीएसईच्या पॅटर्नमध्ये या पुस्तकाला मान्यता दिलेली आहे. वास्तविक पाहता एनसीईआरटी ची पुस्तकं सर्व शाळांमध्ये शिकवली जातात, बंधनकारक आहेत. असे असताना खाजगी प्रकाशकाची पुस्तकं ही या अभ्यासक्रमात जी शिकवली जातात ते चुकीचं आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय, माझं आपल्याला या ठिकाणी प्रश्न आपल्या माध्यमातून मांडू इच्छितो की महाराष्ट्र शासन म्हणून सर्व शालेय अभ्यासक्रमामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या राष्ट्रीय कार्याबद्दल यथोचित सन्मान केला जाईल व त्यांचा इतिहास शिकवला जाईल याचे परीक्षण शासन करणार आहे का?
मी सांगतो, दुसरी मांडली त्यांनी, एका एका औचित्यात दोन मांडले.
केंद्र सरकारला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा नामोल्लेख टाळून त्यांचा अपमान करणाऱ्या नवी दिल्लीतील गोयल ब्रदर प्रकाशन पुस्तकावर बंदीची कारवाई करण्यात येणार का? आणि महाराष्ट्र राज्यातील सर्व इंग्लिश मीडियम शाळेवर असा जातीवाद पोचणाऱ्या पुस्तकांवर शासन तातडीने बंदी आणणार आहे का किंवा कठोर कारवाई करणार आहे का? अध्यक्ष महोदय.
सर्वांना जय भीम. मी संतोष गोरख कडाळे, रेल्वेमध्ये पुणे येथे ऑफिस सुप्रिटेंडेंट आहे. माझी मुलगी मैत्री संतोष कडाळे ही तालुका चोपडा, जिल्हा जळगाव येथे इयत्ता पाचवीमध्ये शिकत आहे. तिची मम्मी संबोधी देशपांडे कडाळे हिच्यासोबत ती चोपडा येथे राहत आहे.
दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी शनिवारी तिचा ओपन हाऊस डे होता शाळेमध्ये, म्हणजे सहामाही परीक्षेचा रिझल्ट होता. तो झाल्यानंतर तिला स्कूलमधून मी घेऊन आलो घरी. घरी आल्यानंतर तिने मला एक प्रश्न केला, पप्पा ग्रेट पर्सनॅलिटीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर का नाहीत? तर मी तिला प्रतिप्रश्न केला की हे तुला कोणी सांगितलं? तर ती म्हटली की माझ्या पुस्तकामध्ये नाही आहे. म्हटलं कोणत्या विषय कोणत्या पुस्तकामध्ये? तर सोशल स्टडी म्हणून एक विषय आहे तिला इयत्ता पाचवीला, त्या सोशल स्टडी या विषयामध्ये ग्रेट पर्सनॅलिटी म्हणून एक चॅप्टर धडा आहे. या धड्यामध्ये Socrates, Karl Marx, Martin Luther King, Mahatma Gandhi, Sant Mother Teresa तसेच स्वातंत्र्य योद्धे म्हणून सरदार वल्लभभाई पटेल, सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, लोकमान्य टिळक, लाला लजपतराय यांची नावे आहेत. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एका शब्दाने सुद्धा कुठेही उल्लेख नाही. मला वाटले इतर चॅप्टरमध्ये किंवा धड्यात कुठेतरी उल्लेख अस असेल म्हणून मी सर्व पुस्तक चाळले, तर मला संपूर्ण पुस्तकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एका अवाक्षराने सुद्धा कुठेही उल्लेख आढळला नाही. परंतु पुढे इंदिरा गांधी, माजी पंतप्रधान इंदिरा गांधी, त्यानंतर सुषमा स्वराज, त्याचबरोबर सध्याचे विंत विद्यमान पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सर्व पुस्तकांमध्ये फोटोसहित दिसले. त्यांच्या कार्याबद्दल थोडीफार माहिती देण्यात आलेली आहे, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा उल्लेख संपूर्ण पुस्तकात कुठेच आढळून आला नाही. त्यावर मी मैत्रेयीला विचारले की बाबासाहेबांचा उल्लेख का नाही पुस्तकामध्ये, याविषयी तू तुझ्या टीचरला विचारले का? तर ती म्हटली हो, मी माझ्या टीचरला विचारले, तर माझ्या टीचर म्हटल्या की I don't know. तर मग मला थोडीशी जरा खंत वाटली की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारख्या ग्रेट पर्सनॅलिटी असलेल्या बाबासाहेबांचं व्यक्तिमत्व जगदविख्यात असताना त्यांच्या राष्ट्रीय कार्याबद्दल, त्यांच्या राष्ट्रीय योगदानाबद्दल भारत सरकारने उशिरा का होईना त्यांना भारतरत्न या किताबाने सन्मानित केलेलं असताना बाबासाहेबांचा उल्लेख सदर पुस्तकामध्ये का नाही आहे? मग हे हे जे पुस्तक आहे हे पुस्तक दिल्लीच्या ब दिल्लीच्या गोयल ब्रदर प्रकाशनाने प्रकाशित केलेलं आहे आणि हे पुस्तक C B S E Central Board of Secondary एज्युकेशनच्या मान्यतेने C B S E pattern असलेल्या सर्व शाळांमध्ये शिकविले जात आहे.
वास्तविक पाहता एन सी आर टीची पुस्तके सर्व शाळांमध्ये शिकविले जाणे बंधनकारक असताना सी बी एस ईद्वारे सी बी एस ई अभ्यासक्रम असणाऱ्या शाळांमध्ये खाजगी प्रकाशकांची पुस्तके शिकविली जात आहे आणि या पुस्तकांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा उल्लेख कुठेही नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे कार्य जगविख्यात असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विद्यार्थी, महिला, कामगार, उद्योग, भारतीय संव भारतीय संविधान इत भारतीय संविधान इत्यादी देशकार्याबद्दल शासनकर्ते अज्ञानी आहेत का? आणि जर नसतील तर मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राष्ट्रीय योगदानाचा किंचितही उल्लेख नसणाऱ्या अशा पुस्तकांना मान्यता कशी दिल्या जाते? अशी पुस्तके शालेय अभ्यासक्रमांमध्ये कशी शिकविले जातात, असा प्रश्न उपस्थित होतो. सदर पुस्तकांमधून नरेंद्र मोदींचा उल्लेख आहे, मोदींच्या कार्याचा गौरव केला गेलेला आहे आणि हे पुस्तक जे आहे हे N E P two thousand twenty म्हणजे न्यू एज्युकेशन पॉलिसी दोन हजार वीसच्या नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीसच्या अंतर्गत प्रकाशित करण्यात आलेलं आहे. तर मग प्रश्न असा पडतो की हे केंद्र व राज्य शासनाचं नवीन शैक्षणिक धोरण आहे का, की ज्यामध्ये येथील बहुजन जे असतील, म्हणजे सदर पुस्तकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा तर उल्लेख नाहीच आहे, परंतु राष्ट्रपिता ज्योतिबा फुले आहेत, छत्रपती शिवाजी महाराज आहेत, अशा कोणत्याही महापुरुषांचा उल्लेख सदर पुस्तकांमध्ये नाही आहेत. परंतु म्हणजे याचा अर्थ असा होतो की बहुजनांचा जो इतिहास आहे हा इतिहास येथील बहुजनांना, इथल्या येथील सर्व बहुजनांना, येथील रा भारतीय लोकांना कळूच द्यायचा नाही. त्यांचे संस्कार लहानपणापासून लहानपणापासूनच मुलांवर होऊच द्यायचे नाहीत. हेच केंद्र व राज्य शासनाचं धोरण आहे का, असा प्रश्न पडतो. अशा प्रकारे बाबासाहेबांसारख्या महापुरुषाचा, त्यांच्या राष्ट्रीय कार्याचा उल्लेख टाळून त्यांचा अवमान करणाऱ्या या दिल्लीच्या गोयल ब्रदर प्रकाश प्रकाशनाचा मी जाहीर निषेध करतो व या दिल्लीच्या गोयल ब्रदर प्रकाशनावर शासनाने तातडीने बंदी घालावी, सदर पुस्तके अभ्यासक्रमातून काढून टाकण्यात यावीत व त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या राष्ट्रीय कार्याचा यथोचित सन्मान केला जाईल अशा प्रकारे पुस्तके शालेय अभ्यासक्रमामध्ये शिकविले जातील याचे निरीक्षण परीक्षण केंद्र व राज्य शासनाद्वारे केले जावे.
अशा प्रकारचे निवेदन सर्व आंबेडकरी पक्ष संघटनांनी केंद्र व राज्य शासनाला द्यावे. अशा प्रकारचं निवेदन बौद्ध संघर्ष समिती, स्वतंत्र मजदूर युनियन, स्वतंत्र रेल्वे बहुजन कर्मचारी युनियन या संघटनांमार्फत आम्ही देणार आहोत. आपण ही सर्व आंबेडकरी पक्ष संघटनांचे पदाधिकारी, कार्यकर्ते अशा प्रकारचं निवेदन.